नमस्कार, गणगण गणात होते. दररोजच्या धकाधकीच्या कामातून थोडासा वेळ काढत आज आम्ही थोडंसं बाहेर निघालो. मुलींना थोडंसं कामात बदल आणि थोडंसं रिफ्रेश व्हावं या दृष्टिकोनातून आज कुठे निघालोय हे तुम्हाला कळणारच आहे. तर चला पाहूयात आज आपण कुठे आलोय ते. आज आम्ही आलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद जवळील H two water park या ठिकाणी. मुलींना खूप दिवसांपासून वॉटर पार्क या ठिकाणी जायचे होते, वॉटर ॲक्टिव्हिटी करायच्या होत्या, परंतु वेळ काही मिळत नव्हता आणि म्हणून आम्ही वेळ काढत आज मुलींना घेऊन H two water park या ठिकाणी गेलो होतो. मुलींना वॉटर पार्क पाहून तो खूपच आनंद झाला आणि केव्हा केव्हा वॉटर पार्कमध्ये आम्ही जातो आणि वॉटर ॲक्टिव्हिटी करतो असं मुलींना झालं होतं. आम्हीही थोडंसं क उत्साही होतोच. मुलींच्या आनंदामध्येच आपला आनंद, याशिवाय दुसरा आनंद कुठला ना. आणि म्हणून आम्ही वॉटर पार्कमध्ये जाण्यासाठी तयार झालो. सुरुवातीला आम्ही थोडेसे फोटो सेशन करून घेतले, काही फोटो काढले आणि नंतर मग वॉटर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी आम्ही तयार झालो. वॉटर पार्कला आठशे रुपये प्रत्येकी त्या ठिकाणी शुल्क होतं आणि त्याचमध्ये आपल्याला ड्रेसिंग देखील मिळणार होते. शुल्क आम्ही भरलं, ड्रेसिंग केली आणि मग आम्ही वॉटर पार्कमध्ये वॉटर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी निघालो. काय मज्जा आली म्हणून सांगू. तर चला वॉटर ॲक्टिव्हिटी पाहूयात.
हे बोलले.
मला घेऊन द्या ना.
ये क्या खेळा ना.
नाही.
दे.
आज मुलींसोबत आम्हीही लहान झालो होतो. अक्षरशः वॉटर पार्कमध्ये खेळून खेळून मुली खूप थकून गेल्या होत्या, तुम्ही बघू शकता. पण या वॉटर पार्कमध्ये तीन ते चार तास कसा वेळ गेला, मुलांसोबत आम्हीही कसे लहान झालो हे आम्हालाही कळाले नाही. मित्रांनो, तुम्हालाही फॅमिलीसोबत असा स्वच्छंद वेळ जर वॉटर पार्कमध्ये घालवायचा असेल तर तुम्ही देखील छत्रपती संभाजीनगरजवळील खुलताबादमधील H two O water पार्कमध्ये या आणि आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवा.